संजू सेठ वराडी यांनी या ठिकाणी आपली आईच्या वडील आणि आजोबांच्या स्मरणार्थ या ठिकाणी देणगी दिली आहे. ती 51,000ची देणगी ट्रस्टचे अध्यक्ष यांनी ती घ्यावी.
ट्रस्टचे अध्यक्ष, ट्रस्टचे
शेलार साहेब या ना दोन मिनिट. संजय शेलार साहेब.
या. या, या.
हे साहेब रात्री म्हणले देणगी दिली
यांची द्यायची, यांची यांची.
नाही नाही, तुमच्या हस्ते द्या अध्यक्षांकडे. अध्यक्षांकडे द्या, तुमच्या हस्ते. नाही नाही,
नाही, त्याच्या नावाची आहे, तुमच्या हस्ते अध्यक्षाकडे असते तुम्हाला. थांबा, आला शेट. हो, आलो शेट.
हो, तो उल्लेख राहिला. प्रशांत, प्रशांत कोणाचे पैसे? आता प्रशांत कडून.
प्रशांतनी देखील या ठिकाणी देणगी दिली आहे. त्यांनी आग्रह धरला की शेलार साहेबांच्या हस्ते मला ही देणगी द्यायची आहे आणि ती त्यांनी दिली.
साहेबांचा शब्द पाळला त्यांनी.
बाकीचे कार्यक्रम ताई, धन्यवाद. राम मंदिराचं काम कुठेही बंद झालेलं नाहीये. आज तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा स्फूर्ती दिली. मंदिराचं काम हे बंद आहे, बंद होणारच नाहीये आणि बंद पडणार नाही, लवकरात लवकर काम होईल. तुम्ही सांगितलं हे गाव आहे, ते थोडी बोटं इकडे तिकडे झाली, पुन्हा एकत्र येऊन एक चांगली मूठ बांधू आणि राम मंदिराचं काम पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो.
हे पहा, आपल्या गावचे सुपुत्र कैलासवासी अशोक विठ्ठल गावडे यांच्या ज्या पत्नी आहेत स्मिता अशोक गावडे यांच्या वतीने श्रीराम मंदिरासाठी 10 लाख रुपयाचा या ठिकाणी चेक दिलेला आहे. तो वृंदावानी आणि सुरेश वराडे यांनी तो स्वीकार. टाळ्या वाजवा, टाळ्याच्या कडकडामध्ये आपलं स्वागत करावं. श्रीफळ द्या त्यांना.
Thank you, thank you.
या ठिकाणी कार्यक्रमाला अतिशय उशीर होत चाललेला आहे. सकाळी 10 वाजल्यापासून मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला आली आहे, परंतु बसायला सुद्धा यावर्षी जागा राहिलेली नाही. मला बोलते जरा, आता बसायला जागा नाहीये, अडचण झाली आहे. आणि पुढच्या वर्षी किंवा 2 वर्ष तरी आमच्या मंदिरात उभं आहे. संपूर्ण इमारत तोडणार आहोत. जेवढी इकडे मोकळी जागा आहे तेवढीच पाठीमागं जागा करून कीर्तनासाठी भव्य अशी जागा 2 वर्षांनी या ठिकाणी उपलब्ध होईल. नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी शेलार साहेब यांना या ठिकाणी आपले विचार मांडायचे, त्यांनी आपले थोडक्यात या ठिकाणी विचार मांडले. चला.